होय वा आ
ये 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 ये. काय
तुम्ही आता म्हणताय करडई कायची आणि पैसे हिथं करायचं आणि तिथं ती करायचं आणि आता म्हणलं ना अडीच लाख रुपये आहेत.
मग अं, ती कशाला लागत नाही का मला?
कसं लागत नाही तर म्हणजे करड वादळीनं खराब जर झाली, आता करड ऐकणार काय?
मग काय तर काय मग आता गरज आहे म्हणल्यानंतर हे काय
गरज आहे म्हणलं दोन हजार रुपये तरी येते काय एका करड्याला?
दोन हजार काय चार चार हजार रुपये जाते कर्ज. तुला काय तुला माहित असतं काय
हं, चार चार हजारा जाते ती. पावसानं पाक खराब जर झाले ती मध्ये डरगाळून डरगाळून
याच्यात चार चार हजार रुपये येतात.
चार चार हजार येते ते होय खराब. घरात वाद नको, उगाच शांत बसा.
कशाचा वाद आहे ह्यात? काय वाद आहे वा एका येतात का वाद आहे?
इका पण जरा जमाना इका, उगाच बसलेल्या गाण्या खवळू नका तुम्ही.
काय तिचं काय तुझं काय अडचण आहे का?
काय अडचण आहे का माझी?
मग
तुम्हाला माहित नाही आधी करडे कुणा म्हणलेली?
अगं तिचे पैसे काय या काय विकायचे म्हणजे काय मग पैसे कुठून द्यायचे दुकानदाराला त्या?
तुमच्यापाशी आहेत म्हणलं ना अडीच लाख रुपये.
अगं बुलेट घ्यायचं ठेवले मी का तु- तुला द्यायला ठेवले का? काय बोलतेस तू? एक टकोर खायला आली तिथं.
काय बोलते काय नाही, मी टकोर खाय नाही, तुम्ही उगा घरात भांडणं करून टकोर खाऊ नका. माझं डोकं नुसतं दुःख डोकं दुखी होती या.
भांडणाचा काय विषय नाही, भांडणाचा विषय काय नाही. तीन चार करडे एका जायची, बाकी तुमची तुम्ही पुन्हा कधी सांभाळून एखाद्या एखाद द्यायचं बिचाऱ्यास पैसे. तुम्हाला सगळं बोलतं बरं.
आवाज द्यायचा तर मग त्यावेळेस घेतानाच विचार करायचा, एवढी मोठी रक्कम उधार आणायची का?
मोठी काय निमार दिले तर निमार राहिले तर मग तेवढं पण नका करा. काय नका मग वेळ पडल्यावर ना का हसत का लोकांनी मग हसत बसायचं या येडफाड कुठलं.
अब कर्ज खराब झालं ते. हसायचं नाही म्हणत मी, पण पाच तिचा बी राहू द्या बघला, पण खरं किती खराब आहे ती.
अग जरा तर चार हजारां चार हजार चार हजारांना कर्ज जाते ती, जाऊ दे.
आणि टोटल झालं तर पाच सहा पाच सहा हजार रुपये बोकडाच नाही.
ती वादळानंतर कर्ज सुधरत नसते. उगं टकोर खाऊ नकोस तू.
मग एवढी वादळ संपली का तेव्हा चांगली होते ती या.
नाही, तू उगं टकोर खाऊ नकोस माझं.
आता रानात खायला व्हायचं ना, आता करडे काय का तुम्ही
हा गा बस मग आता तू जा क- क-
उन्हाळ्यात जगवली इतक्या खायला काय नसताना.
ए गा बाबा डोक खाऊ नकोस खायला खाया तुम्ही मला का पाया तुम्ही त्रास द्यायला लागला तसं?
मी तर नाही, मला एवढंच वाटतं घरात काय नको कुरबुर कुरबुर तीन तीनदा नको घरात.
ते आका- आता काय करा माहित आहे का तुम्ही?
हं हं तोंडापाशी येऊ नका, तुम्ही लांबनच बोला.
सगळं सगळं तुम्ही आणा द्या सगळं करा. तो लांबनच नव्ह, तुमच्या अंगात लय नखरा चाललाय या.
काय नखरा चाललाय अजून?
दोघी दोघी तुम्ही का करला एखादं काम चांगलं करायला लागला आडपाय हाणताय या.
काय चांगलं काम आहे कर?
मग तू सगळं बाजार हाट आण, सगळं घरातलं हाट पाट पुरव आणि मग कर.
काय चांगलं काम आहे? आव बाजारात ह्याचा मी काय म्हणतच नाही, घरात भांडणं करू नका एवढं म्हणते मी.
काय नखरा करते जाग? भांडणं तर <laughs> अवघडच आहे तुमचं एक.
अव घरात भांडणं लागली का हमखास काय ना काय गोष्ट घडतीये.
ओ ओ, तुला सांगतो
तुम्हाला तुम्ही आता म्हणलं ना करडी कायची, बघा तुम्ही आता ते संध्याकाळपर्यंत म्हणतेच कर्जाला माझ्या हात लावायचा नाही.
काय करायला नाही तर ते दुकानात तिला नेऊन बांधतो तिला.
तुम्ही यासाठी कानात आणलंय तिला बांधायला.
मग आता एकाच पाहिजे की नाही निवार माझ्याकडे काय बँकेत खाणार काय इथं? काय चकार बोलताय का तुम्ही?
जरा बुलेट लांब द्या, चार पाच महिन्यांना घ्या, हाय ह्यातलं द्या पैसे.
नाही बुलेट मी घेणार आहे चार पाच दिवसात, टकोर खाऊ लागतो आणि तुम्ही मला आडवं काय पडणार सांगतो या. तुमच्या आला तर माझ्यावर संकट तर तुझं नीटच करीन तुझं.
बुलेटला मी आडवे.
उगं टकोर खातेस माझं इथं.
बुलेटला बुलेटला मी आडवा येत नाही, पर ती कर रे कुणा का वादळीनं खराब झाल्या झाल्या ती या.
मी खाणार उगं टकोर खाऊ नको तू.
आपण इकल्यासारखं दोन तीन करले तर पैसे तर गेले पाहिजे तर.
मग तू तू कर घरातला कारभार, तू घरातला कार घरातला कारभार कर सगळं पुरव लोकांच्या उद मग उदाऱ्या बिदाऱ्या भागव.
मग आता पाच करडे न्यावं लागतील तुम्हाला. कारभार म्हणजे असं काय असतं? कारभार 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 लावलंय सारखं तुम्ही. उदाऱ्या भागवून उदाऱ्या करण
उगं टकोर खातेस
हातरून बघून पाय पसरायचं मग, नाही तर नाही म्हणून थांबायचं जरा वेळ दिवस.
काय
उदाऱ्या एवढ्या करायचं ते डोंगर टोकरी घ्यायची काय गरज आहे का
डोंगर कशा डोंगर टाकत राय निमार दिले तर एकाच कर्ज मग काही तर का नुसते शोला ठेवायचे कर्ज येळाला नाही ती म्हणल्यावर ना
आता? नाही नाही का हाय अशीच नेऊन विका जावा आताच. नाही जर आमल्याच विकत जावा लगेचच. कशाला ठेवतो वाकर तरी?
टकोर खाते लोक कर
त्याला सांभाळायची बी नाही ती काहीच नाही, ती लगेच विकून टाकायची.
सांभाळणारी बसली असतीस काशी
बसले असते माझ्याशिवाय आलं काय? मी पेंड्या घालून आली आता.
हा मग शांत बस, उगं टकोर खाऊ.
रेडकाला करडास नाही, शरडाला मोरगास ओतून आली.
ए बाया उगं टकोर खाऊ नको तुम्ही बाहेर टकोर ही नासलंय सगळं, ही फोडून घ्या वाटायला लागले.
काल नेली एक दिवस शेरड, आज का बरं बांधून ठेवली? आज पाऊस उघडला ना, आज बांधली ती. हाय का आज पाऊस?
तुझा बाप चटणी टाकून आला गाठपडील जाऊन. काय बोलतेस अगं?
बापाशिवाय तुम्हाला तर काय दुसरा शब्द येत नाही.
मग काय म्हणतेस तू? इथे का बसला या?
आता कवा येऊन झालंय तरी अर्धा तास झाला आता आला.
आता आलं नाही तर बरं तुझं चालू आता.
जेवण खाल्लंय सगळं झालंय, आलंय चट्ट घातले गेले नाही मग. मग इथं घरात घालायला लागला तुम्ही. आता तुम्ही आल्यावर घातलाय की मुरगास.
बस बोंब देतो मग माझं नाकात आठवू नको मला काय बोलू नको, माझं माझं दुखणं आलंय माझ्या मागं.
तुम्हाला दुखणं येणारच. बोलाय गेलं माणूस का तुम्हाला पटत नाही काय? बोलाय गेलं कारभार घे तुझ्या हातात, कारभार घे तुझ्या हातात.
येडपट्ट नादाला लागलं का यांच्या घराला वाटोळ केलं
नाही नाही आमच्याच नादाला तुम्ही लागताय का नाही?
बाया शाळण्याच्या घरात काय करायचं?
आम्ही शान नाही व काय करायचं? येडे आहे ते म्हणून तर राहिले ते इथं. शाने असते तर कशाला राहिले असते?
बोलत बोलत्या बोलायला तुम्हाला कुठं आणून द्यायचं सारखं?
काय आणून द्या म्हणताय तुम्हाला?
हे हे पाहिजे ते पाहिजे म्हणताय तुम्हाला काय कर्ज काय इथं का शोध ठेवायचे घरात घरात ए टक्कर खाणू काय तू
काय आणलंय? काय आणलंय मला सांगा तुम्ही. हा तू खाऊ नको मी खाऊ नको.
तिच्या नादात तो पण बिघडलीस बघ आता.
होय होय मी बिघडली वा तिच्या नादाना. नाद लय बेकार नाही का?
दुयार आहे तू सुद्धा.
दुई आरती आहे होय. मी खरं असं तिकडं बोलते, चुकीचे का नाही बोलत वा.
तुझ्या
त्यामुळे माझं तुम्हाला समजा चुकीचं दिसतंय.
तुझ्या तुझ्या बुद्धीवर परिणाम झालाय.
मी चुकीची आहे मी. माय माझ्याच बुद्धीवर परिणाम झाला. येड्याच्या दवाखान्यात मला नेऊन ऍडमिट करा आता.
करावं लागतं तुला मिरजला ऍडमिट.
चांगलं सांगाय गेलं का टांगाय नेता या. एकत्रित कुटुंब ठेवायचं म्हणलं सगळ्याच ऐकावं लागतंय. तुम्हाला काय भाव झाला म्हणजे काय एकत्र कुटुंब टिकलं असतं का असतं का?
अगं तुमचा मेंदू हाय गुडघ्यात, तुम्हाला नाही कशाची अक्कल, कशाची अक्कल नाही ग.
हा गुडघ्यात मेंदू आहे. नाही नाही गुडघ्यात मेंदू आहे म्हणून दहा वर्ष टिकली वा.
अगं तुम्हा अगं कशाची अक्कल नाही
हा कशाची अक्कल नाही मला? खायच तर अक्कल नाही. तुम्हीच खायचं कसं शिकवलं ना?
लागली सांगाय.
मी पायानं खात होती आधी.
तुमच्या तुमच्या बापाच्या घरी ना का अंगार अंगाला कांबून सुद्धा मिळत नव्हती.
नाही नाही उघडीच बसते ती सगळी.
तुमचं काय झालंय, तेच झालंय इथं.
आणि ती सवयच असती नवऱ्यांची.
नवरे नवरे नवरे
सासर तुझ्या आईबाचं तुझ्या बाई आईबाचं तसं म्हणायची.
नवऱ्याच्या घरी आल्यानंतर तुम्हाला जास्त बुद्धी सुचायला लागली.
हा मग तीच तीच की उतो नवऱ्याच्या घरी उतू गेलाय वा, उतू त्यामुळे बुद्धी सुटायला लागली.
तुम्हाला इथं कसं झालंय सगळं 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 टाइम. अगं तुमच्या थोबाडा पावडर सुद्धा बापाय घरी मिळेल ना.
नाही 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 पीठ लावत होतो गव्हाचं, नाही गव्हाचं पीठ लावत होतो आम्ही.
कशाला नाटक करताय दोघे दोघी तुम्ही? अगं
आता नको रोज फेरायला लागली पावडर लावून बसतो या.
एखाद्या असं काय म्हणताय का आम्ही गरीब करताय, गरीब बाप होता आमचा, बापायत काय मिळलं नाही, हिथं आल्या नवऱ्यात मिळतंय आपलं
हा मिळतंय आपलं कसं परक्याचं हाय इथं, तुम्हाला विचारल्याशिवाय काय करायचं नाही. अ, कामच कसं हक्कानं करायचं? हा
काम. काय मग माझ्या एकट्या परपंच आहे का मग?
मग तीच म्हणते तुमच्या एकटेच परपंच, मग आमचं नाही का काही आता?
अगं तुझ्या आज बुद्धी परीक्षा तुला फुलं आज आज तिनं फुलवली.
हम्म. नाही नाही मला फुलवलं नाही कोणी काय नाही.
कुठे गेली नवा ते कुठे गेली तुला फुलवून?
कुठं गेली माझे कपडे धुते ती काय करते या?
हा मग कशी तिनं फुलवून लावली असेल.
बसली नाही तुमच्या आणि होय फुलवून लावली तुम्हाला येतं फुलवायला, फुल फुलवून लावायला.
तू तू दुई असते का काय?
होय मी दुई आरती तुम्ही बरं एक आरती आहे.
टकोर खाऊ नका आता.
काय हंचल काय मला या की या ना. हा माणसाचं टकूर तुम्ही खाता का मी खाते? आई बाजा तुझ्या पावडर नव्हती, ह्याव नव्हतं, त्याल नव्हतं, कापूर नव्हती, नाही ना मी उघडीच बसली होती. माणूस बोलताय का नाही कसं काय तरी बुद्धीला पटतंय का तपल्या? अ, माझ्या टकुरी परिणाम झालाय म्हणताय या. अ, तुमच्या काय झालंय व? माझ्या आईबाच्या माझी सासू होती तर सासून का मला जात लावलं आणि तुझ्या आईबाच्या असं नव्हतं आणि तसं नव्हतं. सारं मला सासू शिलकर आणत होती आईवानी, आणि तुम्ही आता त- त- वर्षभरात ही करायला लागला काय माप सगळी माझी काढायला लागला. हा माणूस गप बसलं का कसं बी माणूस बोलतोय या बिनधडक. काय त्या बोलण्याला परमांतर असावा की. म्हणा आता कांबरूनच नव्हती आईबाला माझ्या कांबरूनच नाही ती गबाया घालायला. यांचं जावयाचं नेऊन घातलं का कुणा टाव ढकलं ड्रेस बापानं माझ्या काय ना लुगडी घातली. कसं बोलावा कसं नाही काय तर उयसं कळतंय का? माणूस गप बसल बाई, आकटल्या बी कारणाला गप बसल, पण हे असलं नाही तर टकुरला वाढवायचं. चांगलं सांगाय गेली माझ्या आईबावर गेला बिचारा. काय सांगाय गेली भांडणं लागतेली आज भांडणं लागायचंय बघलेलं राहू द्या, बघ करडं खराब आहे ती दोन रुपये. आता तुम्ही सांगा मित्रांनो, आता ह्या दिवसात करड्याला धारण आहे का? आहे का धारण?
आकारात तर दाहर असते कधी कधी
होय होय धारण असते त्याला, ऊस कर्ज लागते चांगली. कर्ज जाऊ काय मी कसले ती खराब झार अंगावची मुठभर मांस नाही कर्जाच्या.
कधी केली ती का कधी केली ती का? हे असं मी जनावर
ऐकलं नाही पण मी ऐकू नाही चार गोष्टी.
ए टकोर खाऊ जा शांत बस.
शांत बस. मी कारभार करतो म्हणजे मी सगळ्यात शान आणि मी सगळ्यात हुशार वाटतोय.
तू ए तू ए तू तू कर नाही नाही तुम्ही आणाला नाही नाही.
कारभार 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 करताय लोकांच्या घरात घर चालवत नाही ती माणसं, उधळून देते ती घर, बाया करते त्यांच्यात वा.
अग अग तू अग तुम्ही जर कारभार घेतला ना नाही आणाला आणाला महाग उचार.
हा तीच म्हणते, तेच म्हणते लोकांच्या बाया कारभार करते ते ना, आमच्यात जगा निराळा गडी करतो ती सांगताय रोज कारभार करतो कारभार करतो.